नमस्कार, आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. गणेश महोत्सव व ईद ए मिलाद निमित्त डुग्गीपार पोलिसांचा रूट मार्च. गणेश महोत्सव आणि ईद ए मिलाद शांततेत पार पाडण्याचे पोलिसांचे नागरिकांना आवाहन. आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी पोलीस उपविभाग देवरी अंतर्गत पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे गणेश उत्सव विसर्जन आणि ईद ए मिलादच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी देवरी विवेक पाटील यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनात उपविभाग देवरी येथील सर्व ठाणेदार, 78 अंमलदार व 25 सैनिक असे gas gun, rifle, projector, jacket, ढाल, हेल्मेट, व्हिडिओ कॅमेरा, मेगाफोनसह रूट मार्च सडक अर्जुनी येथील आशीर्वाद लॉनपासून नियोजित रूट मार्ग काढण्यात आला. आगामी गणेश महोत्सव निमित्ताने शहरात न्याय सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, देवरी विभाग यांच्या नेतृत्वात डुग्गीपार पोलीस स्टेशन हद्दीत सडक अर्जुनी येथे रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्च दरम्यान गणेश महोत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन विवेक पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी देवरी यांनी नागरिकांना केले आहे.
आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी गोंदिया पोलीस विभागामार्फत देवरी उपविभागाअंतर्गत रूट मार्च डुग्गीपार पोलीस स्टेशन येथे घेण्यात आला. रूट मार्चचा जो रूट होता हा नेहमीचा जो ईद ए मिलादचा रॅली आणि गणेशोत्सवची विसर्जन मिरवणूकचा रूट जो होता त्याला अनुसरून आपण रूट मार्च घेतलेला आहे. आपल्या डुग्गीपार पोलीस स्टेशनचा पूर्व इतिहास पाहता अतिरिक्त बंदोबस्त आपण तैनात करण्यात आलेला आहे. तसेच ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी फिक्स पॉईंट देखील आपण लावलेले आहेत. आजच्या या रूट मार्चमध्ये देवरी उपविभाग स्तरावरील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी तसेच पोलीस स्टेशनचे अंमलदार, C60चे अंमलदार, पोलीस उपमुख्यालय देवरी येथील अंमलदार आणि एक C60 party यांच्यामार्फत आपण पूर्ण राईट गिअरसहित रूट मार्च केलेला आहे. तर माझे गोंदिया जिल्ह्यातील तसेच देवरी उपविभागातील नागरिकांना हेच आवाहन आहे की आगामी ईद ए मिलाद व अनंत चतुर्दशीच्या दिवशीचे जे काही गणपती विसर्जन असतील त्यावेळी आपल्याकडून कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच आपल्या निदर्शनास असे काही येत असेल की कायदा व सुव्यवस्थेचा भंग होतोय तरी पोलिसांना 112 या क्रमांकावर किंवा आमच्या पर्सनल मोबाईलवर आपण तात्काळ माहिती द्यावी. तसेच सोशल मीडियावर धार्मिक तेढ निर्माण करणारे कोणतेही मेसेजेस प्रसारित होणार नाहीत याबाबत देखील खात्री करावी. असे काही निदर्शनास आल्यास आम्हाला त्याबाबत कल्पना द्यावी. सर्वांना उद्याच्या ईद ए मिलाद तसेच परवा दिवशीच्या अनंत चतुर्दशीच्या गणपती विसर्जनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.